सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या उमरीमधील ग्रामपंचायत समोर एका चारचाकी कारने दुचाकी स्वारास मागून जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकी स्वारास काही अंतरावर फरफटत नेऊन पुढे दुचाकी लहान उमरी येथील नाक्यापर्यंत घासत आणली. सदर अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला असून अपघाताचा थरार कैद झाला आहे. 4 ते 5 जणांना धडक दिली असून यामध्ये एक दुचाकी स्वार गंभीर जखमी झाले असून खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहे. सविस्तर घटना अशी की दुचाकी स्वार गोपाल नागे ST महामंडळमध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. मोठी उमरी येथील ग्रामपंचायत जवळील दूध डेअरीमधून साहित्य घेऊन निघाले असता अचानक मागून चार चाकी car क्रमांक MH 28 DK 2735ने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकी क्रमांक MH 30 W 5850ला चालकासह काही अंतरावर car चालकाने फरफटत नेऊन दुचाकी स्वार गोपाल नागे रस्त्याच्या कडेला खाली पडले. परंतु car चालक तिथेच थांबला नसून पुढे लहान उमरी येथील नाक्यापर्यंत ही दुचाकी चक्क घासत नेली. उमरी परिसरामध्ये रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांनी सदर दुचाकी फरफटत नेताना प्रत्यक्ष बघितल्यामुळे नागरिकांनी car चालकाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु car चालक तेथून पळ काढण्यात यशस्वी झाला. संतप्त नागरिकांनी यावेळी कारची तोडफोड केली. दरम्यान सिव्हिल लाईन पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणून car व दुचाकी ताब्यात घेतली आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे.
माझी कामगिरी संपवून घरी जात असताना ते दूध डेअरीवरून दूध घेतलं आणि निघायसाठी बाजूला रोडच्या किनाऱ्यावर उभं होतो. पाठीमागून ही गाडी आली आणि ती मला सरपटत घेऊन गेली. काही अंतरावर मी बाजूला पडलो, परंतु माझी गाडी त्या ग्रामपंचायत मोठी उमरी इथून ते छोटी उमरी अशी साधारण 2 किलोमीटर घासत नेली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.